UJANI UPDATE 4 जून संध्याकाळची स्थिती. गेल्या 36 तासामध्ये सध्या आलेल्या माहितीनुसार उजनी धरण परिसरातील वाढलेल्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. काल दिवसभर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आज सकाळपासून मुंबई, पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी हलका व मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यात अत्यंत तुरळक पावसाची नोंद झाली असून 1 जूनपासून आजपर्यंत 8.2 मिलीमीटर पावसाची नोंद सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात झालेली आहे. दौंड येथून उजनी धरणामध्ये 5226 क्युसेक्स एवढी पाण्याची आवक होती. त्याचबरोबर उजनी धरणातील एकूण मृत पाणीसाठा हा 79.39 TMC झालेला असून त्यापैकी 15.73 TMC एवढं पाणी उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलं आहे. मागील 36 तासात उजनी धरणाच्या पाणी पातळीत जवळपास 1.5 टक्क्यानं वाढ झाली असून हाताहाती आलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 7 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 29.36% इतकी आहे. मागील 4 दिवसात सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरामध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारा विसर्ग पूर्णपणे बंद केलेला आहे. नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये येणारं पाणी हे कमी करण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात पावसानं दिलेल्या विश्रांतीमुळे संपूर्ण राज्यभरातील शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असून शेतीच्या कामांना आता मोठ्या प्रमाणात वेग आलेला आहे.